मोठे मन. एके दिवशी एका गावात एक साधू आला. गावाबाहेरच्या धर्मशाळेत तो उतरला. धर्मशाळेची बरीच पडझड झाली होती. एकच खोली कशीबशी तग धरून उभी होती. तीदेखील फार अरुंद व छोटी होती. साधूने ती खोली साफसूफ केली. आपली पाथारी पसरली. खूप थंडी होती म्हणून खोलीचे दारही बंद करून घेतले. तो आडवा झाला. जेमतेम एका व्यक्तीला झोपता येईल एवढीच जागा होती. रात्र झाली तसा थंडीचा कडाका वाढला. अंगावर पांघरूण घेऊन तो पडून राहिला. इतक्यात दरवाजावर टकटक आवाज आला. दाराच्या फटीतून साधूने पाहिले. बाहेर कुणीतरी कुडकुडत दारात उभा असलेला त्याला दिसला. दार उघडून साधू त्याला म्हणाला, अरे आत ये ना. बाहेर थंडी वाऱ्यात कशाला उभा राहतोस? ये आत ये. तो एक वाटसरू होता. रात्र झाली म्हणून निवाऱ्यासाठी तो इथे आला होता. त्याने आत डोकावून पाहिले. जेमतेम एका व्यक्तीला झोपता येईल अशी ती लहान जागा बघून तो थोडासा संकोचून म्हणाला, खोली फारच लहान दिसते. या एवढ्याशा जागेत आपण दोघे कसे मावणार? त्यापेक्षा मी बसतो इथे बाहेरच, या भिंतीला आसरा घेऊन. साधू बोलला, भल्या माणसा, तू असा बाहेर थंडीत कुडकुडत बसणार आणि मी खुशाल झोपू? ते काही नाही. तू आत ये कसा. आपण दोघेही आत बसू. दोघांना बसण्याएवढी जागा इथे नक्कीच आहे. असे म्हणून साधूने त्या वाटसरूला बळीच आत घेतले. ते दोघे कसेबसे त्या खोलीत बसले. थंडी होतीच, त्यात भर म्हणून वाराही वाहू लागले. साधूने दार बंद केले. थोडा वेळ गेला आणि पुन्हा बाहेर कसलीतरी हालचाल झाली. दाराच्या फटीतून साधूने पाहिले. भिंतीचा आसरा घेऊन कोणीतरी बाहेर उभा आहे असे त्याला दिसले. थंडीमुळे तो थरथर कापत होता. त्याची ती अवस्था बघून दार उघडत साधू म्हणाला, कोण रे बाबा तू? थंडीने काकडत तो म्हणाला, मी आहे एक वाटसरू. साधू बोलला, अरे मग असा बाहेर का? आत ये ना. यात्रेकरूने पाहिले. ते दोघेही कसेबसे दाटीवाटीने बसलेले त्याला दिसले. तिसऱ्याला बसता येईल एवढी जागा तेथे नव्हती. तो म्हणाला, तुम्ही बसा, मी आत येऊन तुम्हाला अडचण कशाला करू? साधू म्हणाला, दोघांनी आत बसायचे आणि तिसऱ्याने बाहेर असं कुडकुडायचं? त्यापेक्षा आपण असं करू, आपण तिघेही दाटीवाटीने उभे राहू. ये, तू आत ये. फारच आग्रह केला तेव्हा तो यात्रेकरू खोलीत आला. ते तिघे दाटीवाटीने खोलीत उभे राहिले. त्या यात्रेकरूला हे बरे वाटले नाही. न राहवून तो पुन्हा म्हणाला, साधू महाराज, माझ्यामुळे तुम्हाला अडचण झाली. तिघांनी असं अडवून आत उभं राहण्यापेक्षा तुम्ही आरामात बसा, मी बाहेर जातो. साधू काही ऐकेना. तो म्हणाला, ते काही नाही. आपण तिघंही दाटीवाटीनं उभं राहू. असं म्हणून साधू हसला आणि पुन्हा म्हणाला, ही थंडी कायम थोडीच राहणार आहे. ती आली आहे आपलं मन केवढं आहे ते पाहायला. मन मोठं असेल की लहान घरही मोठं होतं. काय खरं ना? असे म्हणून साधूने दार लोटले आणि ते तिघे आत उभे राहिले. एकमेकाला खेटून उभे राहिल्याने थोड्या वेळात त्या खोलीत ऊब निर्माण झाली आणि थंडी पळून गेली.